नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Janmat Live. मुंबईत ठाकरेंच्या शिवसैनिकांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना चोप चोप चोपलं. ठाकरेंचे शिवसैनिक आणि शिंदेचे कार्यकर्ते यांच्यातला फरक बघा. 15 दिवसांपूर्वी ठाण्यात भाजपच्या माजी नगरसेवकांनी शिंदेच्या पदाधिकाऱ्यांना चोपलं होतं. तेव्हापासून मुलगा श्रीकांतने पण घराबाहेर पडायचं बंद केलंय. पण इकडे ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मुंबईत दिसेल त्या भाजप कार्यकर्त्याला चोपलं. ही ताकद आहे शिवसैनिकांची. एक काळ होता जेव्हा महाराष्ट्र बंद करायचा असेल तर दिल्लीतले कमळीचे नेते बाळासाहेबांना फोन करायचे, साहेब भारत बंद आंदोलन करायचं आहे, जर मुंबई बंद नाही झाली तर भारत बंद आंदोलन फ्लॉप होईल. मुंबई बंद, महाराष्ट्र बंद फक्त ठाकरेच करू शकतात हे भाजपला माहीत होतं. शिवसैनिकांनो, कालचा वरळीतला तो सीन तुम्ही सर्वांनी पाहिला असाल. वरळीतला शिवसैनिकांनी कमळीच्या भगलबच्चांना चांगलाच तीर्थप्रसादाचा लाभ दिला. नको तिथे वळवळ करणाऱ्या, फडफड करणाऱ्या कमळीच्या भगलबच्चांना चांगलाच महाप्रसाद चारला. ज्यावेळेस काल वरळी ते शिवसैनिक नडत होते, ज्यावेळेस ते भिडत होते, ज्यावेळेस लढत होते, मला महाराष्ट्र गीताचं हे कडवं आठवत होतं, भीती ना आम्हा तुझीमुळे. आणि शिवसेना ही याच मर्दांची संघटना आहे, लढवय्यांची संघटना आहे, आर्याघऱ्या लुच्चापुच्यांची संघटना नाही. शिवसैनिक हे असले शिवसैनिक आहे, धन आहे शिवसेनेचा. काल विचार करा, एक दोन कामगार कमळीच्या बगलबच्चांनी चोरले आणि एक दोन कामगारांना घेऊन त्या हॉटेल रिकेट्स वरळीतलं ते इथे आपला बोर्ड चिटकवला, स्वतःचा बोर्ड चिटकवला. जणू काही आता ही रेकग्नाइज कामगार संघटना आहे. आणि रेकग्नाइज कामगार संघटनेसारखा एखादा स्टिकर चिटकवून तिथे हे आपलं अस्तित्व दाखवायचा प्रयत्न करत होते. तिथे शिवसैनिक पोहोचले. शिवसैनिकांनी त्यांच्या बोर्डचा चौरंड केला, त्यानंतर तो बोर्ड फुकून टाकला आणि त्यानंतर तिथे घोषणा दिल्या, मुंबई आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची. ही वळवळ, ही फडफड, तीही वरळीमध्ये. बघा ना, शिवसैनिकांनी नेमकं तिथे काय केलं, कशा प्रकारे तो कुठला ह्यांच्या संघटनेचं नाव राष्ट्रीय एकजूट कामगार संघटना, राष्ट्रीय एकजूट कामगार संघटना जी त्या हॉटेलमध्ये रेकग्नाइजसुद्धा नाही. तिथे भारतीय कामगार सेना आहे आणि भारतीय कामगार सेना फक्त ते एकमेव हॉटेलमध्ये नाही बरं, मुंबईच्या सर्व सर्व मोठ्या आस्थापनांमध्ये भारतीय कामगार सेनाच आहे. शिवसेनेची भारतीय कामगार सेना. मला आजही अभिमान वाटतो या सेनेचा, भारतीय कामगार सेनेचा. एवढ्या सगळ्या या गृहयुद्धामध्ये या भारतीय कामगार सेनेने आपलं अस्तित्व अगदी आहे असं कायम ठेवलेलं आहे. भारतीय कामगार सेना अगदी किंचितही डळमळली नाही, कुठेही डळमळली नाही. भारतीय कामगार सेनेचा आलेख हा अजूनही चढताच आहे आणि तो चढताच नाही, काल परवाचा तो अनिल परब साहेबांचा तो व्हिडिओ चांगलाच आठवतो, ज्या वेळेस मला वाटतं हॉटेल ताजमध्ये अगदी महिनासुद्धा झाला नसेल या गोष्टीला, हॉटेल ताजमध्ये मॅनेजमेंटला फक्त एक झेंडा काढला. या झेंडा काढण्यावरून त्यांनी कसं खडसावलं. अनिल परब साहेब म्हणतायत, जर हा झेंडा मला इथे दिसला नसताना तर तुमचं काही खरं नव्हतं, तुमच्या सगळ्यांचे कपडे मी काढले असते आणि हे सगळं प्रशासनाला जागेवर ठणकवणार आहे. भारतीय कामगार सेनेचे आपले नेते अनिल परब साहेब, तुमचे कपडे काढले असते मी जाताना इथून. काय म्हणाले पुढे? आणि याला जर मारायचं असतं ना मला, ह्या मॅनेजमेंटच्या अधिकाऱ्याला जर मला मारायचं असताना सांगून मारीन, असं लपून छपून येणार नाही, सांगून मारीन. याला मारायचं सांगून मारीन. ही असते भाषा शिवसेनेची आणि ही गरजेची आहे शिवसेनेत. ही सध्या पद्धत फार गरजेची आहे. तुम्हाला पटो ना पटो, पण शिवसेना ही कायम लढवय्यांची संघटना म्हणून ओळखली गेलेली आहे. शिवसेनेचा जो लढवय्या बाणा हा तसाच असला पाहिजे, त्याची धाक असली पाहिजे. मुंबई महाराष्ट्रात त्याचा धाक असला पाहिजे, शिवसेनेचा धाक. एक काळ असा होता ज्यावेळेस महाराष्ट्र बंद करायचंय, ताकद फक्त शिवसेनेची. कमळीचे दिल्लीतले नेते सांगायचे, बालासाहेब भारत बंद कर रहे अगर महाराष्ट्र नहीं हुआ आणि विशेषतः अगर मुंबई नहीं हुई तो भारत बंद आंदोलन असफल कहलाएगा. आणि मुंबई बंद करायची तर ताकद कोणाची? फक्त शिवसेनेची. मुंबईला बंद करण्याची ताकद ऐऱ्यागैरा पक्षामध्ये आजही नाही, आजही नाही. ती ताकद फक्त आणि फक्त शिवसेनेची. शिवसेनेच्या शाखांच्या बाहेरचे ते फलक असायचे, बघा तुम्ही, त्याच्यावर सुविचार असायचे, त्याच्यावर कुणाच्या मरणाच्या जन्माच्या सगळ्या बातम्या लिहिल्या असायच्या, एखादा दिनविशेष लिहिला असायचा. तो फलकांचा काळ होता. आज फलकांचा काळ तसा राहिला नाही. तसं दुर्दैव वाटतं, पण ते फलक एकदा त्यांनी शिवसेनेच्या शाखेच्या समोरचे फलक रस्त्यावर येऊन टेकले आणि लिहिलं असलं महाराष्ट्र बंद, मुंबई बंद बंद. ही ताकद आहे शिवसेनेची. त्याचाच एक भाग असलेली ही भारतीय कामगार सेना. अभिमान वाटतो या संघटनेचा, या सेनेचा, भारतीय कामगार सेनेचा. जे म्हणतात ना मराठी माणसासाठी शिवसेनेने काय केलं, जरा भारतीय कामगार सेनेत एकदा ठोकवा, तुम्हाला कळेल मराठी माणसासाठी शिवसेनेने काय केलं. आम्हाला अभिमान वाटतो अनिल परब साहेबांचा. भारतीय कामगार सेना आजही तशीच मजबूत आहे, भविष्यातही तशीच मजबूत राहील. काल ज्यावेळेस वरळीमध्ये असा स्टिकर चिटकवण्यात आला, असा एक चोरून चोरी छुपे काय म्हणतात येऊन स्वतःचा स्टिकर लावण्यात आला, त्या स्टिकरचा कसा चौरंगा शिवसैनिकांनी, भारतीय कामगार सेनेच्या सर्व शिवसैनिकांनी केला. एकदा पाहायचंय कसा तो स्टिकर काढून फाडून तोडून चोळून मोडून फेकला, जर एकदा पहा. नावाचे शिवसैनिक, ते नावाचे शिवसैनिक काय म्हणाले? मुंबई आमच्या साहेबांची नाही कोणाच्या बापाची. त्या बोर्डाचे झालेले लहान लहान तुकडे, त्या बोर्डाचे लहान लहान तुकडे ते चुळगळा त्या बोर्डाचा खूप काही सांगून जात होता. भविष्यात होऊ घातलेल्या अनेक बदलांची ही नांदी आहे. तो एक फक्त प्रातिनिधिक बोर्ड आहे, पण तो बोर्ड, तो फलक, त्या कमळीच्या, त्या कामगार संघटनेच्या फलकाचा तो चोळामोळा खूप काही सांगून जात होता. भविष्यात कमळीला खूप काही सहन करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही घाव शिवसेनेवर घातला, तो घाव आता तुमच्या जिव्हारी बसणार, हे मात्र तितकंच नक्की आहे. मराठी माणसं लढवत ठेवायची आणि आपले झेंडे भडकवत ठेवायची ही भाजपची नीती आहे. या हॉटेलमधल्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळेस हा बोर्ड फाडताना पाहिला, त्यांनी कसा आनंदोत्सव साजरा केला हे देखील तुम्हाला पाहणं तितकंच गरजेचं आहे. कारण त्या आस्थापनांमध्ये काम करणारे मराठी कर्मचारी हे सारं पाहतायत की कशा प्रकारे आता इथे घुसखोरी होणार आहे, कशा प्रकारे परप्रांतीय भरले जाणार आहे आणि अशा प्रकारचे कामगार एकजुटीचे कसले ते कामगार संघटनेचे बोर्ड लावून ही कमळी तिथे शिरकाव करणार आणि ते परप्रांतीय घुसवणार. मराठी माणसं जर टक्का तिथेही देखील कमी करणार का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपले Janmat Live ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.